नमस्कार मित्रांनो, तर हे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण अं, आलो होतो शेतामध्ये. त्या शेतामधले आपले कामं तर काही होत नाही मित्रांनो, म्हणजे होत नाही म्हणजे एका दिवसात काही कामं होत नाही. तर मित्रांनो, तर आपण रोजचं काम करत असतो, तर काम आपलं एक एक काम आपण पूर्ण क- करत आहोत मित्रांनो. परंतु आपलं काम आता अ, आपलं शेतातलं काम आपलं थोडंसं आपण आता परत आपण घरी चाललो आहे. आता संध्याकाळी झाली मित्रांनो, तर बैल गाडा घेऊन आणि मस्त बैलगाडामध्ये अ, बैलांना चारा वगैरे घेऊन चालवलं जातं मित्रांनो. पाहू शकता मस्त त्यांना अ, बैलगाडामध्ये मस्त भरून घेतलेला चारा आहे. मग कसा क क क एकदम भरून घेतलं आहे गाडा, म्हणजे त्यांना हे खायला अडचण येणार नाही अशा पद्धतीने आपण अ, भरपूर चारा घेऊन घेतला मित्रांनो, जेणेकरून त्यांना हे अ, आपण घरी कधी तिथं असलो काही कामानिमित्तानं तर त्यांना आपण टाकून देऊ शकतो चारा. जेव्हा वाटलं तेव्हा त्यांना आपण खायला टाकू शकतो. कारण की अडीअडचणी भरपूर असतात आपल्या, काही कामानिमित्तानं आपण बाहेरगावी गेलो तर तर आपले घरचे असतात तर ते टाकून देतात त्यांना खायला चारा. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या चाराबद्दल बैलासाठी अडचण येणार नाही. पाणी तर आपला नेहमी आपल्या घरी असतो, अ, टाकी भरून ठेवतो त्यांच्यासाठी आपण. पण नेहमी आपण त्यांच्यासाठी आपला चारा उरून पुरून पाहिजे, केव्हाही कमी पडेल नाही पडलं नाही पाहिजे चारा त्यांच्या. त्यासाठी आपण नेहमी त्यांना चारा घेऊन जात असतो असतो असं बैलगाडामध्ये. आणि नेहमी त्यांना चारा कमी कमी पडू देत नाही मित्रांनो. वेळेवर आपण त्यांना चारा पाणी करत असतो आणि त्यांना कधीही चारा हा कमी पडू देत नाही मित्रांनो. आपण नेहमी त्यांना चारा जास्तच असतो, कमी कधी पडू देत नाही आणि वेळेवर आपण त्यांना पाणी पण देत असतो मित्रांनो. असं आपलं काम असतं मित्रांनो. दर दिवशी आपण काही ना काही त्यांना खूप लक्ष होतो. आपल्या ब बैलावरती खूप लक्ष असतो मित्रांनो, नेहमी लक्ष असतो आणि आपण नेहमी त्यांना चारा खायला व वेळेवर पाणी देत असतो. हा, आणि त्यांना कधी चारा पाणी कमी पडू देत नाही मित्रांनो. असं पद्धतीने आपला कामकाज असतो नेहमी आणि नेहमीच राहणार. तुला आपण आलो आहे मित्रांनो हवेवरती, त्या हवे हवेच्या एका साईडने आपण जात आहोत आता घरी मित्रांनो. आणि आपली बैलगाडी एका साईडने आपण भरून घेऊन जाऊ जाऊ तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही. नेहमी हा नॅशनल हायवे सुरत नाशिक हायवे मित्रांनो. तर नेहमी आपले ग बैलगाडी नेहमी असं चालत जात येत असते मित्रांनो. आणि आपण आपल्या एका साईडने जात असतो आणि गाडी एका साईडने जात असतो आणि गाडी भरून आपण आपण नेहमीप्रमाणे असं जात असतो मित्रांनो. आणि असं.